नमस्कार, मी पंजाब डख आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस सप्टेंबर, एकोणतीस, तीस आणि एक दोन ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज हा लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी आहे देवभूमी केरळ. केरळ या ठिकाणी, कोची या ठिकाणी, या ठिकाणी जून महिन्यामध्ये तीन दिवस जर पाऊस पडला तर इथं मान्सून आला जाहीर केला जातो. तीन तिथून तीन दिवस गोव्याकडे जातो, तसंच मुंबईकडून जातो, सात दिवसाला आपल्या महाराष्ट्रात इथून पाऊस जातो. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जोराचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अति मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, काही ठिकाणी पेंडवालता पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही नद्या नाल्यांना पूर देखील येणार आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. मुंबई पुणे देखील अतिवृष्टी होईल. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ खूप ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, काही ठिकाणी कमी कमी पडेल. मराठवाड्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर राज्यात महाराष्ट्रामध्ये आज वीस अठ्ठावीस, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अठ्ठावीस सप्टेंबरला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एक अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकोणतीस पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तीस तारखेच्या नंतर म्हणजे एक तारीख, दोन आणि तीन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि चार तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये चार, पाच, सहाच्या दरम्यान परत राज्यामध्ये चार ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात दोन दिवस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीस पासून पावसाचा जोर उसळेल. एक, दोन आणि तीन ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये चार सप्टेंबर, पाच आणि सहाच्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर सातच्या नंतर राज्यातला पाऊस पाऊस कमी होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागेल.